परू,
काय मम्मी?
अभ्यास कर ना बाळा.
हो, दोन मिनिट.
बस झालं खेळणं, आता अभ्यास कर तुला पहिले.
थांब ना मम्मी, दोन मिनिट.
अनु, काय दोन दोन मिनिट लावला किती वेळचा? हा, किती वेळची सांगू राहिली मी अभ्यास कर म्हणून.
थांब ना मम्मी, दोन मिनिट तर थांबते.
बस झालं बरं, आता खेळणं होय, चल.
थांब ना मम्मी, दोन मिनिट थांब ना.
अरे तुला समजते की नाही? हा, मग मॅडमचा फोन आला की तर मग भला हे करता की मम्मी मॅडमला सांगू नको काही.
थांब ना मम्मी, दोन मिनिट थांब ना. नाही नाही, थांब ना मम्मी, दोन मिनिट थांब ना, लागलं.
चल होय, उठ उठ, अभ्यास कर पहिले. हा, खेळणं गिळणं बस होते, चल पहिले अभ्यास कर.
नाही नाही, थांब ना, दोन मिनिटात करतो मी.
होय लवकर. दोन मिनिट तीन मिनिट काहीच नाही, पटकन अभ्यासाला बस लवकर.
मी दोन मिनिटात करतो, थांब ना.
पाय त्याला ऐकू आलं का?
थांब ना मम्मी, दोन मिनिट.
ते पप्पा आले की भलतेसे बोलतील, तुले पण बोलतील आणि मला पण बोलतील.
नाही बोलत. दोन मिनिट थांब ना.
दोन मिनिट गिन मिनिट काहीच नाही, उठ लवकर.
दोन मिनिट, दोन मिनिट,
उठला का तू? तुला ऐकू नाही येत का? हा, तुला सांगून राहिली ना अभ्यास कर म्हणून. उठ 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 लवकर, उठ लवकर, पप्पा आले की बोलतील. चल उठ लवकर, तुला काही समजते का नाही?
दोन मिनिट तर करतो, दोन मिनिट.
चल उठ लवकर, उठ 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 लवकर, अभ्यास कर.
थांब ना मम्मी, करतो ना, करतो ना, करतो ना, अभ्यास करतो ना.
काय करतो ना करतो ना, किती वेळचा म्हणून राहिला अभ्यास कर म्हणून. पाय
थांब ना, आता करतो ना,
काय रे, काय रे,
आलेच का नाही पप्पा? किती वेळची म्हणून राहिली अभ्यास कर म्हणून.
करतो ना आता.
पा हा पोरगा जरासं काय ऐकत नाही. किती वेळची म्हणून राहिली याला अभ्यास कर म्हणून.
काय झालं रे?
करतो मी अभ्यास.
हा, पप्पा आले की मारतील म्हणून राहिली ना, तुला किती वेळची सांगून राहिली मी. जरासं काय ऐकत नाही ना काही नाही पोरगं. हम्म, जरासं उलट काही समजत नाही.
ए मार
किती वेळची सांगून राहिली. काय मारू नको.
काऊन काऊन राहिली त्याले?
तो पोरगा किती वाया गेला तुम्हाला माहिती आहे का?
थांब ना मम्मी, मारू नको ना, मग पप्पा आहेत ना. पप्पा, मम्मी मारू राहिले.
काऊन मारू राहिली तू त्याले?
मारू राहिली म्हणतो, हा आहेच तसं मार खायला आहे.
थांब ना मम्मी.
अहो पण काऊन मारून काऊन राहिली? पागल झाली का काय?
अहो मी त्याला किती वेळची म्हणून राहिली अभ्यास कर रे अभ्यास कर रे, पप्पा आले की बोलतील म्हटलं, मारतील तुले पण मला पण बोलतील, ऐकून नाही राहिला ना काही नाही. मग करतो दोन मिनिटानं दोन मिनिटानं दोन मिनिटानं करू राहिला कवाचा, अभ्यास नाही करू राहिला ना काहीच नाही.
अरे दोन मिनिटांनी करते का अभ्यास?
थांब ना पप्पा.
मग करतो म्हणते ना तो अभ्यास. तुला का तू एवढा
काही करते, चल उठ, होय होय लवकर, चल अभ्यास कर.
थांब ना, आता करतो ना, आता आता करतो ना.
कर ना, तुला का तू एवढा हे दिसला का?
काय एवढं हे दिसला का?
मग कोण अभ्यास करते करते ना बाळा अभ्यास करते तो
थांब ना, दोन मिनिटानं करतो ना.
हो का बा?
का तुला काय आहे?
हे पोरगं निरा निरा हे काटत लाडा वाया गमावून लावलं तुम्ही ना.
आ पप्पा, इथं लागलं.
पाय इथे लागले. हा,
पागल आहेस का तू?
अहो हे अभ्यासच नाही करत ना, जरासं काय ऐकत नाही.
करतो ना मम्मी, करतो ना आता,
अहो करीन तो अभ्यास. तुला
कोई करी
आता आता करतो ना.
का आळा नाही दिसला का तू? हा एवढा वाया जायला दिसून आला मला पोरगा.
वाया जायला नाही तर काय, तर लाळा वाया गमावून लावला तुम्ही त्याले.
मला पोरगा माल्यासारखा हुशार आहे म्हटलं.
हो का?
आहे ना रे पण माझ्यासारखा हुशार आहेस का तू?
हा, तुमच्यासारखाच हुशार आहे का नाही तुमचा पोरगा?
तुला काय वाटलं
त्याला किती वेळची म्हणून राहिली अभ्यास कर, करून नाही राहिला ना काही नाही.
अभ्यास करायचा बा.
माय पोरगा माझ्यासारखा
हो ना पप्पा,
तुला
हुशार आहे लगे,
आता आता
सांगतो मी,
लहान नाही त्याचं पोरगं
करतो ना.
अभ्यास केला की एवढं फायद्यात पडते, माणूस साहेब होते, नोकरीवर लागते.
त्याच्यासारखं हुशार.
हां, तुमची बी नोकरी लागू शकते अभ्यास केला की. अभ्यास करायचा.
हा, त्यासाठी म्हणून राहिली.
हा, आणि मी एवढा हुशार होतो, मी त्याला एवढा होतो का नाही, एवढा हुशार होतो शाळेत की भयानकच.
हो का?
हो का म्हणजे तुला का आळा चोट दिसलो का मी?
नाही नाही मी तसं नाही म्हणून राहिली, अळांचोट नाही. हा तुम्ही शिकेलच म्हणा, पण हुशार आहे होते का?
मग अहो शाळेत मला वर्गात सर्वात हुशार मी होतो.
हा,
मग तुला काय वाटलं आलं?
मग हे पोरग काऊन असं करते? याला जरासं शिकवत जा ना काही.
तोही माझ्यासारखाच हुशार आहे, तो तोही माझ्यासारखाच हुशार आहे.
मी पप्पा सारखाच हुशार आहो. मी दोन मिनिटात अभ्यास करतो ना.
बाबू, एका घंट्यापासून ते दोन मिनिट झालेच नाही का?
नाही, थांब ना, आता करतो ना.
हा
आता आता करतो ना.
म्हणून दादा अभ्यास करायचा बा. पण तुला माहीत आहे का, माझ्या वर्गात सर्वातून टॉपचा हुशार मीच होतो. मास्तरनं जर एक प्रश्न विचारला तर मी त्याचे तीन उत्तर देत जा.
हो का पप्पा?
माहीत आहे का तुला?
हो का? तुम्ही एवढे हुशार होते का शाळेत?
मग
एका प्रश्नाचे तीन तीन उत्तरं देत जा का लगे?
वर्गातून सर्वात हुशार पोरगा मीच होतो.
हा पाय रे, हा गदड गौशा, तुला किती वेळची सांगून राहिली अभ्यास कर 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 करू राहिली तर दोन मिनिटांना दोन मिनिटांना दोन मिनिटांना करू राहिला कवाचा अभ्यास नाही करत नाही काही नाही. पाहिलं तर बाबा.
काय तो गदळ गवसा दिसू राहिला, तो माझ्यासारखा हुशार आहे.
हो का?
मग
मग आता याच्या पुढे तुम्हीच त्याचा अभ्यास घेत जा, हुशार लेकराचा.
घेईल मी अभ्यास. बाबू अभ्यास करायचा असेल ना तू?
हम्म हो, आता मी याच्या पुढे याचा अभ्यासच नाही घेत आणि याला सांगत नाही, तुम्ही शिकवा त्याला आता.
आता आता करतो ना. आता करतो ना मी दोन मिनिटांना.
अभ्यास करतो म्हणतो, अभ्यास करायचा तर
हो ना, आता दोन मिनिटांनी करतो ना.
करतो तो दोन मिनिटांनी.
का आलेच त्याचे दोन मिनिटं डबल ना.
पप्पा, मला मम्मीने लय मारलं पप्पा.
तुला मारलं?
हो पप्पा.
हा, खबरदार आता जर मा पोराला हात लावशील तर
नाही.
हो का?
काय हो का?
आता त्याला हात नाही लावत.
आणि त्याचा हात काय अशी ढीट आणि कानपट्टी पोराले एका शब्दानं दुखवायचा नाही, म्हणायचा नाही.
हो
त्याचा अभ्यास मी घेत जाईन आता,
नाही नाही, आता त्याला हात नाही लावत आणि त्याचा अभ्यास नाही घेत, तुम्हीच घेत जा त्याचा अभ्यास.
मीच घेत जाईन अभ्यास.
हो, लय हुशार त्याच त्याच्यासारखंच नाही राहत.
अभ्यास अभ्यास करायचा ना?
हा पप्पा, आता दोन मिनिटांनी करतो.
हा, अभ्यास करतो आणि बोलायचा नाही शिल्लक एकही शब्द त्याने.
पप्पा पप्पा, मी तुम्हाला एक प्रश्न विचारतो, तुम्ही त्याचे तीन उत्तर देऊ शकता का?
हा, आता म्हणे का मी का तुला एवढाही दिसलो का अडाणी? आता मी एका प्रश्नाचे तीन उत्तर देतो मी.
विचारू का पप्पा मी तुम्हाला एक प्रश्न?
विचार ना.
मग पप्पा सांगा तुमच्या पप्पाचं नाव.
हे पोरग आहे का नाही, हे पोरग एवढं हरामखोर आहे, एवढं हरामखोर आहे.
有人。
या याला अभ्यास करायला लावतो, दिवसभर अभ्यास करायला लावतो. हा, याचा अभ्यास सकाळपासून तर संध्याकाळ लोक अभ्यास घ्यायचा. एवढं वाया गेलं का नाही हे पोरग, आणि याला बाहेर हिंडू देत जाऊ नको.
अहो नाही नाही नाही, ते लेकरू तर लय हुशार आहे. तुमचं लेकरू तुमच्यासारखंच आहे ना हुशार. तुम्ही सारखं म्हणत जा की माझा पोरगं किती हुशार आहे.
नाही नाही, हे बाहेर जाऊ राहू राहू, हे लेकरासोबत राहू राहू हे लय वाया गेलं हे पोरगं.
हा, ते लय हुशार लेकरू आहे.
याचा अभ्यास घेत जा रोज.
नाही नाही, आता त्याचा अभ्यास तुम्हीच घेत जा आणि तुम्हीच त्याला शिकवत जा आणि त्याच्या एका प्रश्नाचे तीन उत्तर पण तुम्हीच देत जा त्याले.
उठ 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 लवकर, उठ उठ, कर अभ्यास.